यंदा कांदा, सोयाबीन आणि कापूस या तिन्ही पिकांनी शेतकऱ्यांना पार रडकुंडीला आणून सोडलं होतं. एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नव्हता. त्यात लोकसभा निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये कांदा, सोयाबीन उत्पादक शेतकरी महायुती सरकारवर नाराज असल्याचं निकालात दिसून आलं. मराठवाडा, विदर्भातील शेतकऱ्यांनी महायुतीबाबत नाराजगी दाखवली. जवळपास सात खासदारांना शेतकऱ्यांनी घरचा रस्ता देखील दाखवला. त्यात आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. नुकतेच या निवडणुकीत राज्यातील शेतकऱ्यांचा पुन्हा राग मतदानातून निघू नये म्हणून सरकार घोषणांचा पाऊस करतंय. त्यातील एक शेतकऱ्यांना खुश करणारा निर्णय म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मोफत वीज योजनेची घोषणा केली आहे. आता ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, ही योजना किती वर्षासाठी लागू होईल, राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याची सविस्तर माहिती पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा AgriCola तुमचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी माहिती विषयक दररोज आम्ही शेती संदर्भात व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो. तुम्हालाही आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे, कारण नुकतेच मागील एक महिन्यापूर्वी चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे आणि हे झालंय शक्य फक्त तुमच्या प्रतिसादामुळे. त्यामुळे अजून प्रतिसाद देत राहा आणि हो, समजा जर तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. तसं तर भारतातील शेती ही मोठ्या प्रमाणात पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात हवामानात होणाऱ्या बदलामुळे शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पादनावर याचा परिणाम होत असतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याच अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सरकारचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. सरकारच्या या प्रयत्नापैकी एक महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. सुरुवातीला हे पाहूयात की नेमकी ही योजना आहे तरी काय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ची घोषणा केली. राज्यातील सात पूर्णांक पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी शेतकऱ्यांना मदत व दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राज्य शासनाने नुकतीच पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अंमलात आणली. आता याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले आहे, असं देखील ajit pawar म्हणाले आहेत. राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार सात पूर्णांक पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंत शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, असं देखील यावेळी बोलताना ajit pawar म्हणाले. महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशनानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. आता तुम्हाला प्रश्न असेल की ही योजना कधीपर्यंत लागू होईल आणि याची मर्यादा काय असेल, तर ते देखील सांगते. या योजनेच्या शासन निर्णयानुसार ही घोषणा जून महिन्यात झालेली असली तरी याची अंमलबजावणी मात्र एप्रिल दोन हजार चोवीस पासूनच केली जाणार आहे. त्यामुळे मागच्या तीन महिन्याचं वीज बिल पात्र शेतकऱ्यांना भरावं लागणार नाही आणि पुढील पाच वर्षासाठी या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकवीस एकोणतीस पर्यंत बळीराजा मोफत वीज योजना सुरू असणार आहे. परंतु तीन वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. नेमकं या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असतील तेही सांगते. राज्यातील सात पूर्णांक पाच एच पी पर्यंत शेती पंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा निश्चितच लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी जे आर मध्ये दिलेल्या माहितीनुसार एकूण कृषी पंप ग्राहकांपैकी चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकरी हे सात पूर्णांक पाच एच पी क्षमता असलेले कृषी पंप वापरतात आणि या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे तेही सांगते. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पूर्णांक पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज हे मिळणार आहे, हे तर मी सुरुवातीला सांगितलंय. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे आणि त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर या वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. आणि सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहे. तसे तर मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण देखील शासनाकडून ठरवण्यात आले आहे. ही योजना राबवण्याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीची असणार आहे. त्यामुळे या योजनेचा निश्चितच फायदा हा भविष्यात शेतकऱ्यांना होऊ शकतो. बाकी सरकारच्या या योजनेबाबतीत आणि सरकार जो काही घोषणांचा पाऊस करतोय या सर्व गोष्टींबाबतीत एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. या आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.